नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज आपण antonyms बघतो आहोत, जे मोस्ट रिपीटेड vocab आहेत, अर्थात विरुद्धार्थी शब्द इंग्लिशमधले ते आपल्याला बघायचे आहे. abhyas katta नावाचा ॲप्लिकेशन आहे. आगामी सगळ्या परीक्षा, सरळ सेवेचे एक्झाम असतील, ग्रामसेवक, तलाठी, वनरक्षक भरती आणि कंबाईन आणि राज्यसेवा मेन्स या ठिकाणी हे प्रश्न तुम्हाला कामाला येतील. हे मुख्यत्वे कंबाईन ग्रुप बी आणि सीला आलेले प्रश्न आणि सरळ सेवेच्या काही एक्झामला आलेले प्रश्न या ठिकाणी आपण बघतोय. तुमच्यासमोर आहे ना, जोड्या लावा म्हणून तुम्हाला दिलं होतं, match the following words with their antonym असं म्हटलेलं होतं. म्हणजे मॅचिंग करायची होती तुम्हाला. थोडक्यात तुम्हाला शब्द दिले होते अमॅच्युअर, फिकल, चोस आणि ऑर्थोडॉक्स. विरोधामध्ये जे शब्द होते त्यामध्ये तुम्हाला पहिला शब्द होता तो म्हणजे कॉन्स्टंट हा शब्द दिला होता. बघा विरुद्धार्थी कोणते तुमचे बरोबर येत आहेत. कॉन्स्टंट हा ऑप्शन होता, दुसरा लिबरल हा ऑप्शन होता, लिबरल, तिसरा प्रोफेशनल हा ऑप्शन होता, प्रोफेशनल. कशाची जोडी कशासोबत लागते ते बघा, विरुद्धार्थी शब्द आहेत. आणि त्यानंतर होता ऑर्डर. बघा आता या ठिकाणी जर बघितलं अमॅच्युअर म्हणजे काय आपण बघतो बघा, हौशी म्हणतो आपण त्याला, सोपा शब्द. आणि त्याच्या विरुद्धार्थी जो असतो ना तो असतो प्रोफेशनल. दुसरं जे फिकल आहे, फिकल म्हणजे चंचल असतो. बघा एखादं व्यक्ती एकदम चंचल, अस्थिर असं त्याचं मन असतं, ते चंचलचे विरुद्ध आहे ना, विरुद्धार्थी जे आहे ना ते असतं कॉन्स्टंट, म्हणजे स्थिर आहे, एकदम संयमी आहे. पुढे आहे चोस म्हणजे अराजकता म्हणतो आपण याला, गोंधळाची स्थिती म्हणतो, मात्र एकदम चांगल्या स्थितीमध्ये असेल, ऑर्डर म्हणतो आपण त्याला, एक चांगल्या क्रमाने आहे, व्यवस्थितपणे आहे. ऑर्थोडॉक्स म्हणजे सनातनी, परंपरा प्रिय आपण ज्याला म्हणूया, थोडंसं मागासलेला विचार ज्याला म्हणूया. मग याचा विरुद्धार्थी जो असतो ना तो असतो लिबरल. बघा 4 दुनी 8 शब्द या ठिकाणी तुमचे होत आहेत. पुढचा प्रश्न काय होता? प्लॉसिबल. बघा प्लॉजिबल असं आपण त्याला म्हणूया. हा दुसरा शब्द तुमच्या समोर आहे plausible. Choose the best opposite meaning of plausible. मग प्लॉजिबल म्हणजे काय? यात तुम्हाला इन प्लॉजिबल दिलं होतं बघा, इन हा प्रिफिक्स लावला होता, इम प्लॉजिबल दिला होता, इम हा प्रिफिक्स लावला होता, डिसप्लॉजिबल दिला होता, डिस हा या ठिकाणी प्रिफिक्स लावला होता, आणि फिजिबल असा एक शब्द दिलेला होता. तुम्हाला विरुद्धार्थी ओळखायचा होता. बघा प्लॉजिबल म्हणजे काय? प्लॉजिबल म्हणजे सत्य भाष्य आपण ज्याला म्हणतोय, किंवा खरं जे आहे, जे काही तर्कसंगत आहे ते, जे जसं आहे तसं, त्याला आम्ही प्लॉजिबल म्हणतोय. याचा विरुद्धार्थी जो येतो ना तो इम्प्लॉजिबल येतो. इम्प्लॉजिबल म्हणजे खरा नसणारा, विश्वास न वाटणारा, योग्य न वाटणारा. प्लॉजिबलचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो इम्प्लॉजिबल आहे. पुढे आपण जातोय, रिसीड नावाचा शब्द आहे. रिसीड, बघा रिसीडचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला ओळखायचा होता. तुम्हाला ऑप्शन दिले होते. रश नावाचा पहिला ऑप्शन होता, दुसरा ॲडव्हान्स होता, बघा ॲडव्हान्स, तिसरा ॲप्रोच हा या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन होता ॲप्रोच, आणि चौथा फॉरवर्ड होता, फॉरवर्ड. रिसीड म्हणजे काय, पहिला मुद्दा तो आहे. रिसीड म्हणजे माघार घेणे म्हणतो आपण त्याला, माघार घेणे, माघारी फिरणे असं आपण याला म्हणूया. त्याचा विरुद्धार्थी जो आहे ना, रशमध्ये घाई आहे, गर्दी आहे, ॲप्रोचमध्ये एखाद्याला जवळ जाणे, एखाद्यापर्यंत पोहोचणे आहे, फॉरवर्ड म्हणजे पुढे जाणे आहे. आता इथे फॉरवर्ड वाटू शकता पण तो नाही, इथे ॲडव्हान्स हा विरुद्धार्थी शब्द येतो. ॲडव्हान्स म्हणजे सुद्धा आपण त्याला प्रगती करणं म्हणतो किंवा पुढे जाणं म्हणतो आपण. ॲडव्हान्स कोर्स आहे एखादा. रिसीडचा विरुद्धार्थी शब्द हा ॲडव्हान्स येतो. पुढे जातोय आपण, ऑडॅशियस हा शब्द आहे बघा, आलेला आहे हा, मला वाटतं आधी आपण कुठेतरी बघितला हा. Choose one word that is most closely opposite meaning to the capitalize word. बघा ऑडॅशियस कॅपिटल दिला होता तुम्हाला, आणि मग ऑप्शन होती बघा मॅनिफेस्ट हा एक ऑप्शन होता. मॅनिफेस्ट, मॅनिफेस्टचा अर्थ माहिती आहे. ऑब्व्हियस, ऑब्व्हियस हा दुसरा ऑप्शन होता. तिसरा व्हेंचर होता, व्हेंचर, आणि चौथा ऑप्शन होता कोवार्डली, कोवार्डली. बघा बरं ऑडॅशियस या शब्दासाठी आता ऑडॅशियस म्हणजे काय, तर आपण त्याला एक धाडसी म्हणूया. ऑडॅशियस हा शब्द जो आहे त्याचा विरुद्धार्थी जो होतो या ठिकाणी पहिलं जर बघितलं तुम्ही मॅनिफेस्ट म्हणजे व्यक्त करणे म्हणतो आपण. मॅनिफेस्ट या शब्दाचा अर्थ व्यक्त करण्यासाठी मॅनिफेस्ट वापरतो. ऑबियस म्हणजे आपण म्हणतो बघा सहजपणे जे आहे ते ऑबियसली. व्हेंचर म्हणजे सुद्धा धाडस दाखवणं. व्हेंचर खरं म्हणजे समानार्थी शब्द आहे, मात्र ऑडेशियसचा विरुद्धार्थी शब्द जो आहे ना तो कोवार्डली आहे. COWARDLY, cowardly म्हणजे भित्रा. ऑडेशियसचा विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी तुमच्यासमोर आहे. पुढे डिलिजंट, बघा डिलिजंट हा शब्द तुम्हाला दिलेला आहे, याचा विरुद्धार्थी ओळखायचा आहे. ऑप्शन काय दिले होते, पहिला दिला होता हार्ड वर्किंग. डिलिजंटचा अर्थ आधी तुम्हाला माहीत असेल तर मग विरुद्धार्थी जमेल. इनर्ट दुसरा शब्द होता इनर्ट, तिसरा होता लेझी आणि चौथा होता इनडिटर्मिनेट. बघा या प्रत्येक शब्दाचा अर्थ आपल्याला कळायला पाहिजे. इनडिटर्मिनेट, डिलिजंट या शब्दाचा अर्थ तुम्ही काय घेणार आहात? बघा, डिलिजंट म्हणजे ना कष्टाळू म्हणतो आम्ही, मेहनती म्हणतो, त्यासाठी डिलिजंट हा शब्द वापरला जातो. याचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो लेझी हा आहे. आळशीपणासाठी आपण हा शब्द वापरतो आहे. लेझी, आळशीपणासाठी हा शब्द आपण वापरतोय. पुढे मेमोरेबल. मेमोरेबल म्हणजे आपण या ठिकाणी एखादी स्मरणात राहण्यासारखी, संस्मरणीय अशी गोष्ट, संस्मरणीय हा शब्द त्याला खरं संस्मरणीय. मग मेमोरेबलचा विरुद्धार्थी शब्द काय येतो? तर फॉरगेटेबल हा पहिला ऑप्शन होता बघा, फॉरगेटेबल, फॉरगेटेबल. दुसरा होता मोनेरियल, मोनेरियल असा एक दुसरा ऑप्शन होता. मॅनोरियल, मॅनोरियल माफी असो, मॅनोरियल. ओके. तिसरा ऑप्शन होता इमेमोरियल. बघा हा एक शब्द तुमच्यासमोर आहे, इमेमोरियल, विरुद्धार्थी ओळखायचा आहे आपल्याला. आणि चौथा होता इमोरल, इममोरल. मेमोरेबल म्हणजे संस्मरणीय, आणि मग जो विसरतो त्याला आम्ही काय म्हणतोय? फॉरगेटेबल कशाला म्हणायचं? फॉरगेटेबल बघा स्पेलिंग FORGETTABLE, forgettable म्हणजे विसरण्यासारखा, मेमोरेबल म्हणजे न विसरणारा. आता याच्यामध्ये मग पुढे ऑप्शन जो होता, हा जो मॅनोरियल आहे हा जमिनी संदर्भातला, त्याला आपण मॅनोरियल म्हणतो. पुढे इमेमोरियल म्हणजे अतिप्राचीन म्हणतो आपण त्याला, एकदम म्हणजे हे इमेमोरियल हे अतिप्राचीनसाठी हा शब्द वापरला जातो. आणि इमोरल म्हणजे अनैतिक, मोरल नसलेला, भ्रष्ट, त्यासाठी तो शब्द वापरला जातो. पुढे आपण जातोय, कॉग्नेट हा शब्द आहे, त्याचा विरुद्धार्थी तुम्हाला ओळखायचा आहे, कॉग्नेट. आणि मग ऑप्शन होता इनडिफरंट. इनडिफरंट हा शब्द याच्या आधी येऊन गेलेला आहे, इनडिफरंट, इनडिफरंट. दुसरा होता डिफरंट, डिफरंट. तिसरा होता इनकॉग्निटो, इनकॉग्निटो. आणि चौथा होता डिसकॉग्निट. बघा डिसकॉग्नेट. कॉग्नेटचा विरुद्धार्थी शब्द काय येईल? बघा कॉग्नेट म्हणजे ना आपण त्याला एखाद्या म्हणजे जाणकार म्हणतो कॉग्नेटला, त्याला काहीतरी माहीत असलेला, ज्ञानी, ओके, मिळता जुळता याच्याशी याचा संबंध आहे असा. त्याचा विरुद्धार्थी शब्द जो आहे ना तो डिफरंट येतो. कॉग्नेटचा विरुद्धार्थी शब्द हा डिफरंट येतो, हे लक्षात ठेवा. हे इनडिफरंट म्हणजे उदासीन म्हणतो आपण त्याला. इनकॉग्निटो म्हणजे आपलं नाव वगैरे गुप्त ठेवून वापरतो, इनकॉग्निटो मोड असतो बघा यूट्यूबमध्ये वगैरे. आणि डिसकॉग्नेट म्हणजे हा शब्दच नाही आहे खरं म्हणजे, हा फसवणार आहे. पुढे इम्फॅटिक. बघा, इम्फॅटिक हा शब्द आहे. इम्फॅटिक म्हणजे काय? ऑप्शन होते फोर्सफुल. फोर्सफुल म्हणजे आपल्याला माहिती आहे फोर्सफुल. दुसरा आहे स्ट्रॉंग, तिसरा आहे वीक आणि चौथा आहे कॉन्फिडेंट. कॉन्फिडेंट. इम्फॅटिकचा अर्थ काय होतो आहे? विरुद्धार्थ. इम्फॅटिक म्हणजे ना याला आम्ही भक्कम म्हणतोय, जोरदार असं म्हणतोय. मग याचा विरुद्धार्थी जो आहे तो वीक आहे. काय? इम्फॅटिकचा विरुद्धार्थी शब्द हा वीक आहे, लक्षात ठेवा. पुढे आपण जातोय डेबिलिटी. बघा, डेबिलिटी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय? डेबिलिटी 9 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. डेबिलिटी हा शब्द आहे आणि मला वाटतं तुम्ही उत्तर देणार आहात. एक वाक्य दिलं होतं, after so much travel a strange debility has set in. आणि मग विरुद्धार्थी शब्दांमध्ये एनर्जी हा एक शब्द होता, एनर्जी. दुसरा होता ॲबिलिटी, तिसरा होता बोर्डम, चौथा होता फ्युटिलिटी. बघा, ॲबिलिटी आपल्याला माहिती आहे, बोर्डम म्हणजे काय? कंटाळा. फ्युटिलिटी म्हणजे निरर्थकपणा. आता हे जे डेबिलिटी ना, डेबिलिटी म्हणजे क्षीणता म्हणतो आपण, कमजोर होणे जे आहे ना, कमजोरी, त्याला आपण डेबिलिटी हा शब्द वापरतो. मग याचा विरुद्धार्थी शब्द जो येतो ना तो येतो एनर्जी. डेबिलिटीचा विरुद्धार्थी शब्द आहे एनर्जी. बघा, डेबिलिटी, एनर्जी. पुढे आपण जातोय ॲडमोनिशन. बघा, ॲडमोनिशन हा शब्द, याचा विरुद्धार्थी शब्द काय येतो आहे? ॲडमोनिशन. 10 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. ऑप्शन दिला होता तुम्हाला वॉर्निंग हा शब्द दिला होता, वॉर्निंग. दुसरा थ्रीट दिला होता, थ्रीट. तिसरा फिअर दिला होता आणि चौथा रिक्वेस्ट दिला होता. बघा, ॲडमोनिशन. ॲडमोनिशन म्हणजे काय? एखाद्याला आपण असं सक्तपणे ताकीद देतोय की सूचना देतोय, तू असं नाही करायचं किंवा असं करायचं, म्हणजे त्याला थोडक्यात थोडंसं जबरदस्तीच आपण करतो आहे. मग त्याचा विरुद्धार्थी जो येतो ना तो येतो रिक्वेस्ट, म्हणजे आम्ही इथे विनंती करतो. ॲडमोनिशनचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो रिक्वेस्ट आहे. पुढे 11 नंबरचा प्रश्न आपण तत्पूर्वी बघूया. abhyas katta नावाच्या ॲप्लिकेशनवर आपण तुमच्यासाठी विविध बॅचेस चालवतोय, कोर्सेस चालवतो आहे. या ठिकाणी ग्रामसेवक भरतीची बॅच आहे, सरळ सेवेची सुपर बॅच तुम्हाला भेटेल, आरोग्यसेवक आरोग्य सेविकेची या ठिकाणी बॅच आहे, पोलीस भरती, तलाठी भरती, महा TET, कृषी सेवक मनपा या सगळ्या बॅचेस आणि कंबाईनच्या सुद्धा combine mains आणि प्रीच्या बॅचेस तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील. abhyas katta ॲप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा किंवा प्ले स्टोअरला जा. बघा, इंट्रिकेट नावाचा शब्द आहे, प्रॉस्पर आहे, लॅमेंट आहे आणि जेंटल आहे. 4 शब्द आहेत आणि यांचे विरुद्धार्थी शब्द तुम्हाला ओळखायचे. बघा, जबरदस्त प्रश्न आहे, चांगला प्रश्न तुमच्यासमोर आहे. ऑप्शन काय दिले होते बघा, डिक्लाइन नावाचं एक ऑप्शन दिलं होतं, डिक्लाइन, डिक्लाइन. दुसरा ऑप्शन दिला होता र्यूड, तिसरा ऑप्शन दिला होता सिम्पल आणि चौथा ऑप्शन दिला होता रिजॉईस. तुम्हाला विरुद्धार्थी शब्द ओळखायचे होते. इंट्रिकेट म्हणजेच गुंतागुंतीचा आपण त्याला म्हणतो बघा, इंट्रिकेट गुंतागुंतीचा. मग याचं सरळ सोपा जे असेल त्याला काय म्हणणार आम्ही? सिम्पल म्हणणार. प्रॉस्पर म्हणजे एखाद्याची प्रगती होती आहे, त्याला प्रॉस्पेरिटी असा आम्ही शब्द वापरतो. मग त्याचा विरुद्धार्थी शब्द काय होणार? त्याची उतरती कळा लागणं त्याला म्हणतो ना आम्ही, त्याचं काहीतरी नुकसान होतं आहे, त्याचं उलटी गणती सुरू होते, उलटी गिनती सुरू होते, ते म्हणजे डिक्लाइन. लॅमेंट म्हणजे शोक, दुःख, त्यासाठी शब्द आहे रिजॉईस. बघा हा आलेला आहे हा. पुढे जेंटल म्हणजे आम्हाला माहिती आहे की हळुवार, सौम्य, आणि त्याचा र्यूड म्हणजे उर्मट, उद्धट, त्याच्यासाठी हा शब्द वापरला जातो. पुढे जातोय आपण, डिलिजंट नावाचा एक शब्द आहे, डिलिजंट. 12 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. डिलिजंट वाक्य होतं, he is very diligent young man, you won't find him wasting his time. Diligent म्हणजे काय तर कष्टाळू व्यक्ती झाला आपला हा. याचा विरुद्धार्थी शब्द आयडल हा आहे. ओके, आयडल हा शब्द याचा विरुद्धार्थी आहे, लक्षात ठेवा. पुढे रिजिड हा जनरल आहे, याच्यात जास्त वेळ आपण घालवणार नाही. एक वाक्य दिलं होतं तुम्हाला, he is very rigid in his attitude, if he wants his work done he ought to be dash dash and ready to make adjustment. आता रिजिड म्हणजे आपल्याला माहिती आहे ताठरता वगैरे असते, मग याचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो फ्लेक्झिबल हा आहे. सरळ तुम्हाला डायरेक्ट उत्तरच सांगतोय मी, कारण की ते ऑप्शन काय जॉयफुल, क्लॅम, मॉडेस्ट असे ऑप्शन होते. काम हा ऑप्शन होता शांततेचा, जॉयफुल होता, त्याच्यात काही मला वाटतं चुकण्यासारखं नाही आहे. पुढे जातोय आपण, ॲबडिकेटिंग हा शब्द आहे आणि याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. 14 नंबरचा प्रश्न आहे ॲबडिकेटिंग. तुम्हाला वाक्य दिलं होतं, he accused the government of abdicating its responsibility for the economy. बघा ॲबडिकेटिंग आणि मग याचा विरुद्धार्थी शब्द होता ॲबडिकेटिंग म्हणजे माहिती काय, ॲबडिकेट म्हणजे आपण त्याग करणे म्हणतो बघा, ॲबडिकेट त्याग करणे, झटकणे. मग याचा विरुद्धार्थी शब्द जो होतो तो स्वीकार करण्यासाठी आहे, तो म्हणजे अझ्युम, स्वीकार करणे, अझ्युम. आपण गृहीत धरतो एखादी गोष्ट. आता या ॲबडिकेटिंगसाठी आणखी एक समानार्थी शब्द जो आहे ना तो रिनाऊन्स आहे. हा रिनाऊन्स म्हणजे सुद्धा त्याग करणे येतो, रिनाऊन्स म्हणजे त्याग करणे. आणखी एक शब्द या ठिकाणी ऑप्शनमध्ये होतो तो म्हणजे एक्झोनेरेट. एक्झोनेरेट म्हणजे काय तर दोषमुक्त करणे म्हणतो आपण त्याला, दोषमुक्त करणे. पुढे आपण जातोय 15 नंबरच्या प्रश्नाकडे. रिस्ट्रेन नावाचा शब्द आहे, विरुद्धार्थी ओळखायचा आहे. वाक्य दिलं होतं, I had to restrain myself from telling him what I thought of him. Restrain म्हणजे काय? रिस्ट्रेन म्हणजे आपण एखाद्याला रोखतोय, एखाद्याला थांबवतोय, एखाद्यावर आपण प्रतिबंध आणतोय. बघा प्रतिबंध आणतोय एखाद्यावर आपण. मग याचा विरुद्धार्थी शब्द काय? एखाद्याला आपण मुक्त करतोय, त्यासाठी काय वापरणार? त्यासाठी लिबरेट नावाचा शब्द आहे. लिबरेट, लिबरेट म्हणजे मोकळेपणा, मुक्त करणे. कन्सिडरेट नावाचा एक शब्द आहे तो कन्सिडरेट.
कन्सिडरेट. कन्सिडरेट म्हणजे काय? कन्सिडरेट म्हणजे एखादा दयाळू म्हणतो आपण, एखाद्याबद्दल कदर असणारा. रिस्ट्रिक्ट एक शब्द आहे बघा, रिस्ट्रेनसाठी आणखी एक शब्द समानार्थी आहे रिस्ट्रिक्ट. हा शब्द आपण असा मराठीतही वापरतो. रिस्ट्रिक्ट ज्याला आम्ही निर्बंध लावण्यासाठी शब्द वापरला जातो, रिस्ट्रिक्शन म्हणतो बघा. पुढे 16 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. ॲसेटिक हा शब्द आहे. ॲसेटिक म्हणजे काय? He led an ascetic life but his wife had her dash dash ways. ॲसेटिकचा विरुद्धार्थी शब्द आहे. पहिला या ठिकाणी होता ऑस्टर, त्याला आम्ही संयमी म्हणतोय. दुसरा होता पॅम्पस, गवताळ प्रदेश आहे तो खरं म्हणजे. आर्टिफिशियल हा आम्हाला माहिती आहे, नकली वगैरे म्हणतो आम्ही याला. ॲसेटिक म्हणजे ना संन्यासी वगैरेसाठी हा शब्द वापरला जातो. आणि दुसरा असतो विलासी, त्याला शब्द काय माहिती आहे? ऑप्शन लिहून घ्या हा, सेल्फ इंडल्जंट. बघा, सेल्फ इंडल्जंट हा शब्द आहे जो की भोगी वृत्तीचा असतो, एखादा विलासी असतो, मजा करायला आवडते त्याला. सेल्फ इंडल्जंट हा शब्द आहे तो ॲसेटिकच्या विरुद्धार्थी. बघा, 16 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. पुढे आपण जातोय. प्रेफिक्सेस तुम्हाला या ठिकाणी हे केले होते, विचारले होते. प्रश्न असा होता, which of the following prefixes are use in formation of antonyms. बघा, कोणते प्रेफिक्सेस आहेत जे अँटोनिम बनवण्यासाठी वापरले जातात? इन, डिस, ए आणि पॅन हे चार शब्द तुमच्यासमोर आहे आणि तुम्हाला ते प्रेफिक्सेस विचारलेले होते. बघा, इनने तुमचा अँटोनिम बनतो, यस बनतो. दुसरा डिसने बनतो, यस. तिसरा एने बनतो, यस. हे जे पॅन आहे ना, पॅन हा काय अँटोनिम बनवण्यासाठी वापरला जाणारा प्रिफिक्स नाही आहे, लक्षात ठेवा. पुढे आपण जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी जो आहे तो हा आहे. आस्ट्यूट नावाचा शब्द तुमच्यासमोर आहे. आस्ट्यूट म्हणजे काय? He is an astute businessman असं म्हटलेलं आहे बघा. आणि मग खाली ऑप्शन दिलेत वेगवेगळे. याच्यात पहिला ऑप्शन होता सिम्पलटन, दुसरा होता श्रीवूड, तिसरा होता फुलिश. बघा, सिम्पलेटन, सिम्पलेटन म्हणजे त्याला मूर्ख म्हणतो आम्ही, मूर्ख. मूर्ख हा शब्द यस त्यासाठीच वापरला जातो का? आस्ट्यूट म्हणजे धूर्त, कावेबाज, मग त्याच्या विरुद्धार्थी मूर्ख येईल, फुलिशसुद्धा येईल. आणि हा जो आहे ना हा समानार्थी याचा, श्रीवूड म्हणजेच अस्ट्यूट, तो धूर्त कावेबाजसाठीचे. पण हा सिम्पलटन आणि फुलिश जो आहे हा मूर्खपणासाठी वापरला जाणारा शब्द आहे, लक्षात ठेवा. पुढे आपण जातोय ॲम्पल. ॲम्पल म्हणजे मुबलक तुम्हाला माहिती आहे. मग याचा विरुद्धार्थी जो शब्द आहे तो दिला होता इन सफिशियंट. इन सफिशियंट.
ॲम्पलचा विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी इनसफिशियंट लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यात मग सफिशियंट, इनफ, सॅटिस्फॅक्टरी असे ऑप्शन होते जे की समानार्थी होते. पुढे 20 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. फॉरबिडन आपण म्हणतोय, फॉरबिडन म्हणजे काय? विरुद्धार्थी शब्द. फॉरबिडनमध्ये तुम्हाला ऑप्शन दिला होता, पहिला दिला होता मूव, MOWED असा तो मूव होता. दुसरा होता प्रोहिबिटेड, बघा प्रोहिबिटेड. तिसरा होता ॲग्रीड, ॲग्रीड. चौथा होता फॉरसेकन, फॉरसेकन. तुम्हाला काय दिलं? फॉरबिडन. फॉरबिडन म्हणजे काय? आम्ही एखादी गोष्ट टाळतोय, निषिद्ध केलेली आहे, त्याच्याशी आम्हाला ती मान्य नाही आहे, मग त्याचा विरुद्धार्थी जो येतो ना तो येतो ॲग्रीड. फॉरबिडनचा विरुद्धार्थी शब्द जो येतो तो ॲग्रीड येतो, लक्षात ठेवायचा आहे. मित्रांनो, abhyas katta ॲप आहे, कंबाईन प्री आणि मेन्सच्या बॅचेस तुम्हाला abhyas katta ॲपवर भेटतील. ॲप डाउनलोड करून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. सध्या प्रीची फास्ट्रॅक बॅच चालू आहे आणि प्री आणि मेन्सची पूर्ण स्वतंत्र बॅचसुद्धा आहे, ती तुम्हाला जॉईन करता येईल. चला, इंग्लिशचे व्हिडिओज आवडत असतील लाईक करा, शेअर करा. आपण खूप डीपमध्ये खूप जास्त या ठिकाणी मध्ये जाऊन घेतोय हे सगळं. निश्चितपणे तुम्हाला या वोकॅबचा फायदा होणार आहे. थांबतो, धन्यवाद.